नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 11 डिसेंबर 2024, वार आहे बुधवार. तर आज आलेली आहे मोक्षदा एकादशी. एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि त्यातच मोक्षदा एकादशी ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेली आहे आणि त्यामुळेच या एकादशीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेलं आहे. कारण मार्गशीर्ष महिना हा संपूर्ण महिना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि या महिन्यामध्ये आपण त्यांच्या होतील तितक्या जास्तीत जास्त सेवा आपण करत असतो. या महिन्यामध्ये आपण ज्याही काही सेवा करत असतो तर त्याचे फळ देखील आपल्याला नक्कीच मिळत असते. तर मोक्षदा एकादशीला इच्छापूर्तीसाठी काही उपाय आपल्याला करायचे आहे. आपल्या देवघरामध्ये काही वस्तू आपल्याला ठेवायच्या आहे, तर त्या कोणत्या वस्तू ठेवायच्या आहे आणि इच्छापूर्तीसाठी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, या दिवशी आपल्याला आपल्या संपूर्ण घराची स्वच्छता करायची आहे. आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि त्यानंतर या दिवशी हळदीचे देखील काही उपाय आवर्जून आपल्याला करायचे आहे. तर यामुळे आपला गुरुग्रह बलवान होतो. तर सकाळी बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे दूध आणि पाण्याने, आणि अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यासोबतच त्यांच्या आवडत्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. पिवळी फुलं, पिवळी फळे, तुळशीपत्र त्यांना अर्पण करायचे आहे. त्यासोबतच अष्टगंध लावायचा आहे, मंजुळा अर्पण करायचे आहे. तुळशीपत्र या दिवशी तोडू नका, तर जे खाली पडलेले चांगले पानं असतील तर ते तुम्ही घेऊ शकता. त्यासोबतच जे तुम्ही फळं ठेवलेले आहे तर त्या फळांवर देखील एक तुळशीपत्र ठेवायचं आहे. त्यासोबतच या दिवशीची तुळशीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. तर या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करत नाही, तर दुरूनच आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. दुरूनच तुळशीला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहे. त्यासोबतच या दिवशी तुळशीला चुकून देखील जल अर्पण करू नये, कारण तुळशीचा देखील या दिवशी व्रत असतं आणि त्यामुळेच निर्जला व्रत असतं आणि त्यामुळेच तिला जल अर्पण करू नये. तर तुळशीजवळ आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर धनवृद्धीसाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी देखील आपल्याला या दिवशी काही उपाय देखील करायचे आहे, काही सेवा करायची आहे. तर त्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर बघा, तुम्ही कोणत्याही एखाद्या नवीन कामाची सुरुवात केली पण त्यामध्ये सारखा तोटा तुम्हाला सहन करावा लागत असेल तर एका एकादशीच्या मुहूर्तावर तुम्ही विष्णू सहस्रनामाचे पठण करा. तर यामुळे आपल्या जीवनामध्ये खूप सुख समाधान येईल. तसेच या दिवशी माता लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंचीही आपल्याला पूजा करायची आहे.
तुमच्याकडे जर लक्ष्मी नारायणाची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तो पुसून घ्यायचा आहे, त्यांची पूजा करायची आहे, त्यांना चंदन लावायचं आहे आणि तेच चंदन आपल्याही कपाळी लावायचं आहे. तर असं केल्याने आपल्या सर्व कार्यातील जे काही अडथळे असतील तर ते दूर होतात. एकादशीच्या दिवशी आपण हे उपाय केल्याने त्याचे लाभ देखील आपल्याला होतात, कारण या दिवशी भगवान विष्णूंसह माता लक्ष्मीचेही तत्व खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि त्यामुळेच आपल्याला हे काही साधे सोपे उपाय या दिवशी अवश्य करायचे असते. त्यानंतर तुमची एखादी इच्छा खूप दिवसांपासूनची पूर्ण होत नाही, घर घ्यायचं आहे, नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, तर त्यासाठी देखील आपल्याला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर एक दिवा आपल्याला घ्यायचा आहे, त्यामध्ये तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 वातींची एक वात टाकायची आहे आणि आपल्याला हे घेऊन कलशभर पाणी आणि दिवा घेऊन आपल्याला आवळ्याच्या झाडाजवळ जायचं आहे. त्यानंतर आवळ्याच्या झाडाजवळ गेल्यानंतर हे पाणी आपल्याला झाडाला अर्पण करायचं आहे आणि तो दिवा आपल्याला त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. तर बघा, आवळ्याच्या झाडात देखील भगवान विष्णूंचा वास असतो आणि त्यामुळेच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर एक दिवा आपल्याला तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि 11 वेळा विष्णू सहस्रनाम सॉरी 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर ज्यामुळे तुमची जी काही इच्छा असेल, जी तुमची मनोकामना असेल तर ती पूर्ण होईल. त्यानंतर एकादशीच्या दिवशी आपण हे उपाय केल्याने त्याचे फळ देखील आपल्याला मिळते. तसेच या दिवशी घरातील नकारात्मकता, वास्तुदोष दूर करण्यासाठी 2 मोरपिसं आपल्याला खरेदी करून आणायचे आहे आणि ते भगवान विष्णूंच्या समोर आपल्याला ठेवायचे आहे. आणि हे ठेवत असताना, अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हे मोरपीस आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेच्या भिंतीला लावायचे आहे. तर यामुळे घरामध्ये जी काही नकारात्मकता असेल तर ती नष्ट होते, वास्तुदोष नष्ट होतात. तसेच तिजोरीत ठेवल्याने धनाविषयीच्या समस्या देखील दूर होतात. त्यानंतर आपल्याला एक हळकुंड घ्यायचं आहे आणि ते भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर थोड्या वेळाने ते हळकुंड उचलून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये तूप घ्यायचं आहे, 2 वातींची एक वात बनवायची आहे आणि तो दिवा आपल्याला तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे. आणि जे हळकुंड आहे तर ते हळकुंड आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर 11 वेळा लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे आणि ते हळकुंड आपल्याला तुळशीच्या मातीमध्ये दाबायचं आहे. तर यामुळे धनाविषयीच्या ज्या काही आपल्या समस्या असतील तर त्या दूर होतात. त्यानंतर घरामध्ये सतत पैशाची चणचण होत असेल, पैसा येतो पण तो टिकत नाही, तर त्यासाठी सुट्टे पैसे म्हणजेच 1-1 रुपयाचे नाणे घ्यायचे आहे. असे 11 किंवा 21 रुपये घ्या आणि हे भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे आणि ते दुसऱ्या दिवशी आपल्याला उचलून तिजोरीमध्ये किंवा पॉकेटमध्ये किंवा पर्समध्ये ठेवायचे आहे किंवा एखाद्या लाल कपड्यामध्ये टाकून ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवा. तर हे आपल्याला प्रत्येक एकादशीला हे नाणे परत काढायचे आहे आणि ते भगवान विष्णूंना अर्पण करून त्यानंतर आपल्याला ते परत आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये किंवा पॉकेटमध्ये आपल्याला ते ठेवायचे आहे. तर यामुळे आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या दूर होतील. तर अवश्य तुम्ही मोक्षदा एकादशीला हे उपाय करून बघा. दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही हे उपाय केले तरीही चालतील. तर अवश्य हे उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.